कुख्यात गुंड निलेश घायवळ प्रकरणावरून गेले काही दिवस राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी सत्ताधारी पक्षातील नेत्यांवर, त्यातही राम शिंदेंवर घायवळला मदत केल्याचा आरोप केला. अमेरिकेतून परत आल्यावर स्वतः राम शिंदेंनी रोहित पवारांच्या आरोपांना उत्तर दिलं. त्यांनी रोहित पवार आणि आधीच्या मविआ सरकारलाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं. पाहूया.
युरोपमध्ये थंड हवा खात बसलेला गुंड निलेश घायवळला कुणाच्या राजकीय आशीर्वादामुळे पासपोर्ट मिळाला? निलेशचाच गुंड भाऊ सचिनच्या शस्त्र परवान्यासाठी कोणकोणत्या नेत्यांनी आटापिटा केला? या दोन प्रश्नांची उत्तरं पुणे पोलिसांना अजूनपर्यंत शोधता आलेली नाही. मात्र पोलिसांपेक्षा जास्त इन्व्हेस्टिगेशन हे राज्यातल्या बड्या बड्या नेत्यांनी केलं आणि सोयीनुसार विरोधकांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि विधान परिषदेचे सभापती राम शिंदेंवर आरोपांची फायरिंग करताना रोहित पवारांनी लाव रे तो व्हिडिओवाला फंडा वापरला. राम शिंदे अमेरिकेत असल्यामुळे रोहित पवारांना प्रत्युत्तर देण्याची जबाबदारी भाजपच्या शिलेदारांनी पार पाडली होती. घायवळ बंधू आणि रोहित पवारांचं कनेक्शन अधोरेखित करणारं फोटो सेशन भाजपनं जगासमोर आणलं आणि आता अमेरिकेतून परतल्यानंतर राम शिंदेंनी ABP माझाला एक्सक्लुझिव्ह मुलाखत देताना रोहित पवारांबरोबरच तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुखांना देखील या वादात खेचलंय.
त्यांनी जे आरोप केले तर ते पासपोर्ट जे दिला गेला म्हणतात की चंद्रकांत दादांनी, तानाजी सावंतांनी, मी जी त्यांना पासपोर्ट देण्यासंदर्भामध्ये मदत केली, जे ते म्हणतायत की ते धांदात खोटं आहे. घायवळांच्या मामांनी स्पष्टपणे सांगितलंय की रोहित पवारांच्या माध्यमातून अनिल देशमुखांनी त्यामध्ये मदत केलेली आहे आणि आम्हाला 2020 सालीच हा पासपोर्ट मिळाला आहे. मला या ठिकाणी सांगायचं आहे की 2020 साली महाविकास आघाडीचं सरकार होतं. महाविकास आघाडीच्या सरकारच्या कालखंडामध्ये हा पासपोर्ट दिला होता.
राम शिंदेंनी केलेल्या आरोपांवर आम्ही अनिल देशमुखांना गाठलं. तूर्तास तरी त्यांनी मौन साधणंच पसंत केलंय. रोहित पवारांशी एकनिष्ठ असणारे घायवळ बंधू राम शिंदेंच्या गोटात कसे सामील झाले याची कहाणी देखील राम शिंदेंनी सांगितली.
त्यांच्याशी दूरदूरवरचे संबंध नाही आहेत, परंतु त्यांनी जे 18-19मध्ये त्यांना कर्जत जामखेडमध्ये आणलं, त्यांचं मूळ गाव आहे, परंतु त्यांनी त्यांच्या स्वार्थासाठी त्यांना आणलं. त्यांचे वडील अनेक वेळा त्यांच्या घरी गेले, त्यांना बोलवलं, बैठका झाल्या, मगरपट्ट्यात बैठका झाल्या आणि त्यांनी मला पाडण्यासाठी 19मध्ये वापर केला. त्यांचं नंतर कशामध्ये भिनसलं व्यवहारात की रिअल इस्टेटमध्ये का जमिनीमध्ये का देवाणघेवाणमध्ये मला माहीत नाही, पण त्यांचं भिनसल्याच्या नंतर त्यांचे पारिवारिक संबंधित होते. आईवडिलांच्या बरोबर फोटो आहेत, त्यांच्याबरोबर फोटो आहेत, म्हणजे त्यांचे फोटो दाखवले तर ते समाजकार्य होतं आणि दुसऱ्याबरोबर फोटो निघाले की ते गुंड होतात. अशा पद्धतीचं त्यांचं जे काही वर्तन आहे, आमदार रोहित पवारांनी जे माध्यमांसमोर बोललं ते हे चुकीचं आहे.
पवारांसोबत असेल तर कार्यकर्ता आणि इतरांसोबत गेला तर गुंड झाला, असा सवाल घायवळ कुटुंबियांसह भाजप आमदार गोपीचंद पडळकरांनी उपस्थित केलाय.
रोहित पवार हा धुतल्या तांदळासारखा वागतोय. खरं तर हा अत्यंत बरबडलेला माणूस आहे. याच्या आजूबाजूला शेकडो, अत्यंत जबाबदारीने मी बोलतोय, शेकडो गुन्हेगार आहेत. 2019ला हाच रोहित पवार निलेश घायवळच्या मदतीनं आमदार झालाय, हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. मग तेव्हा निलेश घायवळ गुंड नव्हता का? निलेश घायवळला गुंड काय भाजपनं केलंय?
हे निलेश घायवळवर आणि सचिन घायवळवर जे काय चाललंय सध्या हे सगळं खोटं आहे. त्यांचा काही कुठेही संबंध नाही सचिन सरचा. तर त्याला इकडे जिल्हा परिषदला उभा राहायचं आमच्या इकडं खर्डा गटातून. ती सीट आमचं 101% आमच्या आम्हाला म्हणजे आम्हाला माहिती आहे, म्हणून त्यांना तकलीफ व्हायला लागली. ते काय बी खोटनाटक करायला ह्यांना बंद केलं म्हणजे मग आपण घेणार. रोहित पवार करते सगळं हे.
घायवळ बंधूंवरून कर्जत जामखेडमधलं राजकीय महाभारत तूर्तास तरी थांबणार नसल्याचं दिसतंय. मात्र घायवळांवरून एकमेकांना आरोपींच्या पिंजऱ्यात उभं करणाऱ्या नेत्यांची यादी भली मोठी आहे. घायवळवरूनच शिंदेंच्या शिवसेनेच्या रवींद्र धंगेकरांनी भाजपच्या चंद्रकांत पाटलांवर गंभीर आरोप केले. ठाकरेंच्या शिवसेनेच्या अनिल परबांनी शिंदेंच्या शिवसेनेच्या योगेश कदमांना निशाणा केला, कारण घायवळ बंधू. लेकराची बाजू सावरताना शिवसेनेच्या रामदास कदमांनी भाजपच्या राम शिंदेंवर नाव न घेता आरोप केले. रोहित पवारांनी राम शिंदेशिवाय तानाजी सावंत आणि संतोष बांगर यांच्यावरही आरोपांच्या फैरी झाडल्या. घायवळ बंधू पोलिसांच्या हाती कधी लागणार कुणास ठाऊक. की ते पोलिसांच्या कचाट्यात सापडू नये म्हणून देखील काही राजकीय शक्ती सक्रिय झाल्यात, शंका घ्यायला पूर्ण वाव आहे. आता मुद्दा असा आहे की घायवळ बंधूंवरून होणारे आरोप फक्त राजकारणापुरतेच मर्यादित राहणार का, की त्याचा देखील तपास होऊन जो दोषी असेल त्या नेत्यावर कारवाई होणार? सुनील भोंगळ, ABP Majha, Ahilyanagar.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.